चला, कोंबड्यांचं गिराईक आलेलं आहे आणि आता आपण पकडायला जाणार आहोत कोंबडी. तर पाहिजे आहे त्यांना मोठ्या मोठ्या कोंबड्या 2-2 किलोपर्यंतच्या. तर आता हातात घेतल्यानंतरच वजन कळतंय मला. तर त्यांना 2 किलोची कोंबडी इथे पकडून द्यायची आहे. आधी ते इथे व्हिडिओ शूटिंग करत आहे. तर चला इथे पुढे आपण व्हिडिओ बघूया.
पुढे 1.5 पर्यंत बसन.
तर 1.5पर्यंत नकार आलेला आहे. मोठीच कोंबडी पाहिजे आहे त्यांना. त्यांची जी कोंबडी भरली ती 2 किलो 200 ग्रॅमपर्यंत भरलेली होती. तर अशा पद्धतीने आता मी दुसरी कोंबडी शोधत आहे. पहिली जी कोंबडी आहे तर एक कोंबडी मी त्यांना अगोदरच पकडून दिलेली आहे त्यांच्या हातामध्ये आणि ती कोंबडी जी आहे 2 किलोची भरली आहे. दुसरी देखील आता मोठीच आहे. तर आता हातात पकडल्यानंतरच मला अंदाज येणार आहे की कोणती कोंबडी घ्यायची, कोणती सोडायची. इतकं मला परफेक्ट आता अंदाज जमून गेलेला आहे. अगदी माझ्या मुलाला माझ्यापेक्षा डबल अंदाज आहे, खूप हुशार आहे आणि त्याला लगेच समजतं. आधी तिने अजून कोंबडी हातात धरलेली नाही आहे. तर चला कोंबडी आता बघूया आणि पुढे व्हिडिओ देखील बघत राहूया की कोंबडीचं वजन वगैरे कसं करणार आहे आणि कोणत्या पद्धतीने हा व्हिडिओ आज कशासाठी आहे ते देखील आपण पुढे बघणार आहोत.
ही धरली आता जी हाती झाली.
तर चला फायनली मी इथे राखाडी कलरची कोंबडी पकडलेली आहे आणि ही 2 किलोच्या पुढेच भरणार आहे. आणि आता मी हिला वजन वगैरे करून मी त्यांना दिलेली पण आहे, पण आता इथे व्हिडिओमध्ये एडिटिंग चालू आहे. तर कोंबडी पकडून आता त्यांना वजन करून द्यायची आहे. समक्ष ते दोनही जे भाऊ आहेत तर हे इथे पुढे आलेले आहेत आणि हे पेरूला कायम येत असतात, त्यामुळे ओळखीचे असल्यानंतर मी अजिबात गिऱ्हाईक करायला अजिबात घाबरत नाही. अनोळखी लोकांना जे आहे तर मी गेट पण उघडत नाही आहे. ओळखीचे असल्यानंतरच इथे गेट उघडलं जातं. तर इथे हे ओळखीचे आहेत म्हणून मी यांना वजन वगैरे करून सांगितलेलं आहे. तर वजन झालेलं आहे, पैसे मोजलेले आहे, मी हातात आलेले आहेत पैसे. पैसे आल्यानंतर गिऱ्हाईक गेलेला आहे आता आणि कोंबड्या व्यवस्थित घेऊन जा असं मी त्यांना सांगितलेलं आहे. तर हे गिऱ्हाईक कोण होते, काय होते हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ते सांगणारच आहे. तर पुढे आपण कोंबड्यांबद्दल माहिती घेणार आहोत की माझ्या कोंबड्या कशामुळे मेल्या. तर चला पुढे व्हिडिओ सुरूच ठेवूया. पेरू तोडणारे आहे. पेरूचे जे कॅरेट आहे तर हे डेली 2-4 कॅरेट न्यायचे, पण मध्यंतरीच्या काळामध्ये द्राक्षाचा, चिकूचा आणि बरेचसे फळं असल्यामुळे पेरू जे आहे तर इथे कोणी नेलेले नव्हते. पेरू म्हणजे बरेचसे जे आहे झाडाचे चिकळून गेलेले आहे.
तर अशा पद्धतीने पेरूच्या बागाचं इथे नुकसान झालेलं आहे. तर इथे गिराईक झालेलं आहे आणि हे आता गेलेले आहे. पेरू बघण्यासाठी आले होते आणि ते इथे 2 कोंबड्या घेऊन गेलेले आहे. तर 2 कोंबड्यांचे इथे 1000 रुपये जे आहे तर झालेले आहेत. तर प्रत्येकी कोंबडी 2-2 किलो इथे भरलेली होती. आता घास आणलेला आहे आणि घास मी ते कोंबड्यांना टाकून पण माझा झालेला आहे. तर घास कापून झालेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने घास जो आहे पोटभर असा ज्या कोंबड्या आहेत त्या घास खात आहे. कारण काय झालेलं आहे की घासाचं पूर्ण आता एक वाफा मी कापून आणत आहे आणि पूर्ण एक वाफा कापल्यानंतर काय होतं की यांना एक टायमाचं जे खाद्य आहे तर ते एकदम जे त्यांचं बंद केलेलं आहे. त्यामुळे त्यांना घास जो आहे पहिलं एक वाफा न कापता अगदी एकच हिस्सा जो आहे तो कापला जायचा 4 हिस्सांमधला. तर आता डेली एक पूर्ण हिस्सा कापल्यानंतर 2 दिवस मी खाद्य टाकणार असं ठरवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे कोंबड्यांचं इथे चक्कर मारत आहे की कुठे कोंबड्या लपून बसलेल्या आहेत का, कुठे अंडे आहेत का, तुम्ही बघू शकता. तर ह्या अशा पद्धतीच्या ज्या कोंबड्या आहेत तर ह्या साईडनी पाठीमागे लपून बसलेल्या असतात आणि वीक झालेल्या कोंबड्या आहेत. तर उन्हाळ्यामध्ये ज्या आहेत तर माझ्या किती कोंबड्या मेलेल्या आहेत. उन्हाळा जो गेला आहे तर तो तुमचा उन्हाळा कसा गेलेला आहे, तर खूप कठीण उन्हाळा जो आहे तो इथे माझा गेलेला आहे. तर अंड मला इथे एक सापडलेलं आहे आणि मुलांनी जे आहे तर अंडे सगळे काढून नेलेले आहेत, पण इकडे तिकडे पडलेले एक चक्कर मारल्यानंतर मला सापडतात. तर मी बरीचशी अंडी जी आहे तर मध्यंतरीच्या काळामध्ये खूप उन्हाळा असल्यामुळे बरीचशी अंडी मी जी आहेत पाहुण्यांमध्ये देऊन टाकलेले आहेत आणि हे पण बाहेर गेलेले होते. तर असे बरेच कारणं झालेले होते. कारण मार्केट जे आहे अंड्यांचं चांगलं आलं, एक दिवसामध्ये चांगलंच असं मार्केट अंड्यांना आलेलं आहे. अगदी 7 रुपये अंड इथे मला रेट मिळत आहे आणि त्याच पद्धतीने मागच्या काळामध्ये आम्ही 5 रुपये अंड देखील लावलेलं होतं. गावरान कोंबडीचं जे अंड होतं आणि वेळ नसल्यामुळे वेळ जर दिला असता तर नक्कीच अंड्याला भाव मिळाला असता आणि पब्लिक जे आहे तर खूप आहेत अंडे नेणारी, पण मी माझ्या गावाकडे अंडे सेल करून करून किती सेल करणार आहे. तर 130 ते 40 अंड्यांचं टार्गेट गेलेलं होतं आणि अशा पद्धतीने तर अंड्यांच्या मार्केटबद्दल आपण नंतर बोलूया. तर आता विषय असा आहे की आपण उन्हाळ्याबद्दल बोलणार आहोत. तर कोंबड्या ज्या आहेत उन्हामुळे माझ्या किती कोंबड्या जगलेल्या आहेत आणि किती कोंबड्या ज्या आहेत तर त्या मेलेल्या आहेत. तर माझं जे टोटल होतं तर 3-1 हजाराचं माझं मार्केटिंग होतं. तर व्हिडिओ काढत असतानाच तुम्ही बघू शकता कोंबड्यांना पुन्हा गिऱ्हाईक आलेलं आहे. तर आता ही व्हिडिओ मला इथे बंद करायचा आहे. बंद केल्यानंतर ही कोंबडी पकडून पॅक पाय वगैरे बांधून वजन करून देणार आहे. तर ह्या भाऊंना जी कोंबडी गेलेली आहे ती देखील 2 किलोपर्यंतच गेलेली आहे. यांचा असा प्रॉब्लेम होता, हे नेहमीचेच आमचे गिऱ्हाईक आहेत कोंबड्यांचे. तर यांचा प्रॉब्लेम असा आहे की कोंबडी जी आहे तर ही खूप कमी भरते, कटिंग वगैरे करून अगदी 2 किलोची कोंबडी 1100 ग्रॅमच भरते. तर असं त्यांना म्हणायचं होतं. तर मग मी म्हटलं हा तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला जर कोंबडी घ्यायची असेल तर तुम्ही घ्या. आणि खूप दिवसांचे हे आमच्या इथे जसे कोंबड्या केलेल्या आहेत तसेच आमचे हे साधारण 8-9 महिन्यापासून हे गिऱ्हाईक आहेत आणि हे कंटिन्यू आठवड्यातून एकदा दोनदा कोंबडी घ्यायला येत असतात. तर आता त्यांना मला इथे कोंबडी पकडून द्यायची आहे. तर मी माझ्या पद्धतीने 2 किलो वजनाची जी कोंबडी आहे तर ती मी त्यांना इथे पकडून देणार आहे.
तर कोंबडी पकडून दिल्यानंतर पुन्हा एकदा 2 किलोची कोंबडी 500 रुपये रेट, म्हणजे 3 कोंबड्या गेलेल्या आहेत तर 3,000पर्यंत. प्लस अंड्यांचं देखील गिऱ्हाईक चांगलं झालेलं आहे. आणि उन्हाळा खूप तीव्र उन्हाळा, खूपच कठीण उन्हाळा गेलेला आहे. तर एवढ्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे किती कोंबड्या मेलेल्या आहेत, तर साधारण माझ्या 3000 कोंबड्यांमधल्या खूप तर खूप आता 500 कोंबड्या ज्या आहेत तर ह्या माझ्या मेलेल्या असतील. तर तुम्ही हिशोब करा, माझी एक कोंबडी प्रत्येक एक कोंबडी 500 रुपयांनीच तुम्ही चालू धरून चला, तर किती मोठं नुकसान जे आहे तर ते माझं पोल्ट्रीचं झालेलं आहे. 500 कोंबड्या उन्हाळ्यामध्ये माझ्या ज्या आहे ह्या मेलेल्या आहेत. रोजच्या 7-8 कोंबड्या ज्या आहेत तर ह्या उष्णतेमुळे मरत आहेत आणि खूप मोठं नुकसान जे आहे हे माझं पोल्ट्रीचं झालेलं आहे. आणि खूप म्हणजे ही जी न्यूज आहे तर ही खूप आम्ही ज्या कोंबड्या आता एवढ्यामध्ये काउंट केल्या आहेत की किती किती कोंबड्या रोज मरायच्या आहे, आकडे जे कॅलेंडरवरती लिहिण्यात यायचे. आणि एक माझ्याकडे वही पण आहे, तर ह्या वहीमध्ये देखील किती अंडे जातात, किती कोंबड्या विकतात, तर हे सगळं माझं लिखाण एका वहीमध्ये असतं. तर अशा पद्धतीने आता हिशोब झालेला आहे. तर 500च्या वरती आकडा गेलेला आहे कोंबड्यांचा. खूप मोठं नुकसान जे आहे तर हे इथे झालेलं आहे आणि रोजचंही नुकसान होत असतं. एक कोंबडी जी आहे ती पूर्ण सांभाळायची आहे आपल्याला आणि ती अचानक मरून जाते, तिचा खर्च आणि हातात काहीच येत नाही, तर खूप वाईट वाटतं. तर अशा पद्धतीने पोल्ट्रीचं जे आहे ते खूप मोठं नुकसान माझ्या झालेलं आहे. तरी देखील आम्ही इथे हिंमत हारणार नाही आहे. तर आम्ही अंड्यांकडे आता लक्ष देणार आहोत. कोंबड्या ज्या आहेत आता सेल झालेल्या आहे. इथून पुढे कोंबड्यांची विक्री बंद करायची आहे, कारण आता अंड्यांवरती जास्त लक्ष द्यायचं आहे आणि अंडेच इथे मार्केट करायचं आहे. तर आता कोंबडे जे होते ते माझे भरपूर गेलेले आहे आणि कोंबड्या देखील एवढ्यामध्ये शनिवार, रविवारी एकादश, सोमवार, तर असे वार इथे जास्त कोणी घेत नाही आहेत. तर वारकरी संप्रदायाचं असल्यामुळे आमच्याकडे पण असं चतुर्थी वगैरे इथे आमच्यासारखेच बाकीचे लोकं पण धरतात, तर ते घेत नाही आहेत. तर कोणी तर अशा पद्धतीने झालं असं की 3-4 दिवस नॉनव्हेज आणि अंडे ही दोनही बंद होते. तर आता स्टॉक जो अंड्यांचा व्हायचा तर अंड्यांचं मार्केटिंगच्याबद्दल आपण सेपरेट एक व्हिडिओ बनवणार आहोतच. पण आता उष्णतेमुळे माझ्या 500 कोंबड्या मेलेल्या आहेत आणि 500 कोंबड्यांचं हे खूप मोठं नुकसान माझं झालेलं आहे. तर उन्हामुळे हा फटका आम्हाला बसलेला आहे. आता खूप लोकांना म्हणायचं असतं की उन्हामुळे तुमच्या तिथे तर खूप छान वातावरण आहे, खूप मस्त हिरवळ आहे, तर तुमच्या इथे खूप गार हवा आहे, तर कसं काय कोंबड्या मेल्या, तर असं अजिबात नाही आहे. उष्णतेची जी लाट होती ना, तर ती कोंबड्यांबरोबर आमच्या फॅमिलीवरती पण खूप असं ताप वगैरे माणसांपासून तर जनावरांपर्यंत सगळ्यांना आलेलं होतं. वातावरण बघून घ्या तुम्ही कसं आहे. नारळाची छान अशी झाडं आहेत, पेरूची झाडं आहेत, खूप सुंदर वातावरण दिसतंय घराचं. कोणी आल्यानंतर इथून बाहेर जाईल असं वाटत नाही आहे, कारण खूप आवडते सगळ्यांना इथे. आणि इथे माझं घर आहे, पत्र्याचं घर आहे, तुम्ही बघू शकता. एक दिवस निवांत घराचा देखील व्हिडिओ काढणार आहे. आणि हे विहीर आहे, तर विहिरीला पूर्ण मी जाळी केलेली आहे, कारण मुलं लहान होते जेव्हा आम्ही इथे आलो होतो. तर विहिरीला पाणी पण तुम्हाला दिसत असेल, तर हे जे आहे हिरवं दिसतंय तर ते पाणी आहे. विहिरीचं देखील आम्हाला बांधकाम करून घ्यायचं आहे. बरेचसे कामं आहेत इथं पेंडिंग आहेत, तर ते कधी होतील ते सांगता येत नाही आहे. हे सगळे पैशाअभावी राहिलेले कामं आहेत. तर पोल्ट्रीचा जे एक नवीन असा आम्हाला दिसलं होतं की पोल्ट्रीमुळे आपण काहीतरी करणार आहोत, तर ते देखील नक्कीच करणार आहोत. पण मग एवढ्या कोंबड्या ज्या आहेत तर ह्या मेलेल्या आहेत आणि खूप मोठं नुकसान झालेलं आहे. नुकसान झाल्यामुळे आम्ही काही माघार वगैरे घेणार असं नाही आहे. मला एवढं सांगायचं आहे की पोल्ट्री खूप लोकं जे आहेत तर खूप मेहनतीने आणि म्हणतात की आम्ही पोल्ट्री करणार आहोत, तर पोल्ट्रीच्या ऐवजी तुम्ही साईड बिझनेस ठेवा, हेच मला म्हणायचं आहे. दोन बिझनेस चालू ठेवा. एका बिझनेसला पोल्ट्रीला खूपच प्रॉफिट होईल असं नाही आहे किंवा झालं तर खूप होईल असं आहे. तर दोन गोष्टी आपल्यासमोर असतात आणि लक बाय चान्स म्हणू शकतो आपण. तर अशा पद्धतीने हे निंबोणीचं झाड आहे. घास आता मी इथे थोडासा ठेवलेला आहे, दुसऱ्या दिवशींसाठी मी ठेवत असते. तर अशा पद्धतीने आता पाटाला पाणी आल्यामुळे आमच्या तिथे पुन्हा असं गार वातावरण तयार झालेलं आहे आणि पाऊस देखील आता चांगला झालेला आहे. तर हे आहेत माझ्या पोल्ट्री आणि हे आहे माझ्या कोंबड्या. तर खरं तर कोंबड्या केल्यानंतर आता माझं इथे मन लागत आहे आणि छान वाटत आहे. गेले काही आठवडे माझ्यासाठी खूप मेंटली आणि फिजिकली खूप डिप्रेशनचे होते. आता त्यामधून मला खूप बाहेर पडून काहीतरी करायचं आहे, नवीन काहीतरी करणार आहे मी आणि खूप छान आहे. तुम्हाला सांगणार आहे की मी आता काय काय डेली करणार आहे आणि ह्याच हेतूने मी आता इथे व्हिडिओ बनवणार आहे. आणि चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा. आवडत असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.